अजित पवारांवर आरोप करणारी पहिली संस्था ही भाजप आहे. अजित पवारांना जेलमध्ये पाठवणार असे म्हणणारे नेते कोण, तर भाजपचे देवेंद्र फडणवीस आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस ही करप्ट पार्टी आहे असं म्हणणारे नेते कोण, तर ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. असं असताना देखील अजित पवारांना सरकारमध्ये समाविष्ट करून घेतलं, त्यामुळे भाजपची पीछेहाट झाली आहे असा दावा RSS न केलाय. याचा अर्थ स्पष्टच आहे, विधानसभेमध्ये कदाचित भाजप अजित पवारांना बेदखल करेल असा अंदाज महेश तपासे यांनी वर्तवला आहे.
अजित पवारांना सरकारमध्ये समाविष्ट करून घेणे ही भारतीय जनता पार्टीची चूक होती असा दावा केला आहे भारतीय जनता पार्टीच्या मातृसंस्थेने म्हणजेच RSSने. आता अजित पवारांवर सर्वात पहिले आरोप करणारी संस्था कुठली, पक्ष कुठला, तर तो भारतीय जनता पार्टी. त्यांना जेलमध्ये पाठवणार हे म्हणणारे नेते कोण, तर भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस. राष्ट्रवादी नॅचरली करप्ट पार्टी आहे असं म्हणणारे कोण, तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि असं असताना देखील अजितदादांना भारतीय जनता पार्टीने समावेश करून घेतलं सरकारमध्ये आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रासह एक देशामध्ये भारतीय जनता पार्टीची पिछेहाट झाली असा दावा RSSने केला आहे. आता याचा अर्थ स्पष्ट आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी कदाचित अजित पवारांना सरकारमधनं बाहेर टाकेल, बेदखल करेल आणि त्यांच्यासोबत आघाडी करायची काय नाही ह्याच्यावर मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये आता आत्मचिंतन सुरू झालं असेल.